500 रुपयापासून त्यांच्याकडे देवघर सुरू होतं आणि मग त्याची किंमत जसं जसं तुम्हाला हवं आहे तसं तशा किमती वाढत जातात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी विलेपार्ले ईस्टला आलेली आहे आणि विलेपार्ले ईस्ट फिरत असताना ना मला एक खूप सुंदर असं देवाऱ्यांचं दुकान दिसलेलं आहे, जिथे तुम्हाला स्वस्त मस्त किमतीत लाकडाचे सुंदर असे देव्हारे मिळतात आणि याचबरोबर खूप व्हरायटीचे देवारे मिळतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. सगळं बघूयात, पण त्याआधी तुम्हाला जर ह्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे डीबी फर्निचर या दुकानात. तर हे डीबी फर्निचर आहे विलेपार्ले ईस्टला, राम मंदिर रोडला आहे, जवळच इथे राम मंदिर आहे आणि त्याच्या अगदी बाजूला नेकबुक हे शॉप आहे आणि नेकबुकच्या अगदी बाजूला डीबी फर्निचर नावाने हे दुकान आहे. खूप सुंदर व्हरायटीचे इथे देवघर मिळतात. आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडचं सुंदर देवघरांचं कलेक्शन. चला, तर मी आता डीबी फर्निचरमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत निकेश, या दुकानाचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये आणि खूप सुंदर असं फर्निचर आहे तुमच्याकडे. याचबरोबर तुमच्याकडचे मंदिर, देवघर जे असतं ते स्पेशालिटी आहे आणि लाकडाचं खूप सुंदर असं देव मंदिर मला इथे दिसतंय. खूप सुंदर सुंदर आहेत. मला सांगा काय काय व्हरायटी आणि किती व्हरायटीमध्ये आहे आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे तुमच्या इकडची?
आमच्याकडे आहे सागवानी लाकूड आहे, रोजवूड आहे, रोजवूड जे शिशम म्हणते त्याला, मेटलमध्ये आहे, ॲक्रेलिकमध्ये आहे आणि प्लायवूडमध्ये पण आहे.
प्लायवूडमध्ये पण.
लाईटवाले, विदाऊट लाईटचे सगळीकडे आपल्याकडे आहे.
सगळे देवघर तुमचे, सगळे देव्हारे त्यांच्याकडे खूप सुंदर आहेत.
देवघर आहे.
आणि प्राइस रेंज काय आहे तुमची?
प्राइस रेंज 500 रुपीज स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
500 रुपयापर्यंत पासून तुमच्याकडे स्टार्टिंग आहे.
येस.
500 रुपयापासून त्यांच्याकडे देवघर सुरू होतं आणि मग त्याची किंमत जसं जसं तुम्हाला हवं आहे तसं तशा किमती वाढत जातात आणि खूप सुंदर आहे. आणि मुळात इकडचं मला खरंच खूप देव्हारे आवडले. पण हा देव्हारा बघूया, त्याच्या वरचा किती सुंदर आहे, लाकडी आहे आणि आतमध्ये प्लायचं काम केलेलं आहे. ह्या देव्हाऱ्याची तरी काय अंदाजे किंमत असेल?
ह्याची येणार कॉस्टिंग साधारण 3500 रुपये.
3500, कारण की लाकूड खूप मजबूत आहे. आणि याला काय म्हणतात, हा कोणता पॅटर्न?
हा एक स्पेशल देवारा आहे, ज्याला लड्डू गोपालच्या देवारा म्हणते. ह्याच्यामध्ये त्याला हा बंगला म्हणते.
वाव, किती सुंदर आहे. म्हणजे आपण इथे त्यांनी जिना वगैरे सुद्धा दिलेला आहे. आतमध्ये आपण बघितलं तर जिना वगैरे सुद्धा दिलेला आहे. आणि इथे तुम्हाला खूप सुंदर, आता हे त्यांनी थोडं सामान ठेवलं त्याच्यामध्ये, साहित्य त्यांचं, पण याच्यामध्ये आपण त्यांनी हे जे सगळं हे आसन आहे आणि
आसन आहे बसवायच्यासाठी आणि झोपवायच्यासाठी ते बेड आहे.
बेड सुद्धा आहे. म्हणजे हा असा देव लड्डू गोपाल, राईट?
लड्डू गोपाल, बालगोपाल.
बालगोपाळसाठीचा हा देव्हारा स्पेशली त्याच्यासाठी. आणि याचबरोबर तुम्हाला जर छोटे छोटे पार्ट जर हवे असतील ना तर ते सुद्धा इथे तुम्हाला मिळतात. सगळं लाकडी साहित्य इथे आहे. आणि हे कितीला मिळतात?
हा 120 रुपये.
120 रुपये. खूप सुंदर आहेत आणि हे सगळे पार्ट हे कितीला आहे?
हा 60 रुपीज.
60. वाव, खूप छान आहेत. म्हणजे छोटे छोटे पाट पण आहेत इथे. आणि तुम्ही स्वतः बनवता हे?
नाही, आम्ही ऑर्डर आणि बनवून आणते.
ओके. आणि हे जे आहेत हे पण आसन आहे का?
आसन आहे, सागवानी लाकूडचं आसन आहे.
वाव.
त्याच्यामध्ये व्हेरायटी आहे आपल्याकडे, मीडियम कार्विंग, फुल कार्विंग आणि प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे आपल्याकडे.
हा एक खूप सुंदर देवारा मला इथे दिसतो.
तो दारवाला आहे,
दारवाला इथे आहे कुठे अजून तसा
दारवाला एक तो पॅटर्न आहे, एक हे पॅटर्न आहे,
दरवाजा? वाव. जर तुम्हाला लाकडाचा देवारा हवा असेल असा दरवाजांचा, तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर असे डिझाईनचे इथे देवारे आहेत आणि छान आहेत. तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहे तिथे. असा थोडा डार्क कलरमध्ये हवा असेल तर dark Natural कलरमध्ये सुद्धा मिळणार आहे.
डार्क कलर, natural colour.
आता हा एक खूप सुंदर असा देवारा आहे मोठा. याची काय तरी किंमत असेल अंदाजे?
हा साधारण 5500 रुपयाला येणार.
5500. आणि हे जे आहेत प्लायवूडचे देवारे,
हे आता हल्लीला नवीन आलेला आहे,
हो खूप सुंदर आहेत आणि प्लायवूडचे आहेत ते.
विथ लाईट येणार. लाईटची पॅटर्न बघून घ्या.
हा लाईट लावून आपल्याला असा देवारा मिळतो. त्याच्यामध्ये मोठे मोठे देवारे असतात, त्यातलाच हा पॅटर्न आहे छोटा देवारा. खूप सुंदरच तुम्हाला एक छान असा ड्रॉवर दिलेला इथे दिवा लावण्यासाठी. हे सुद्धा बाहेर येते पट्टी आणि हा असा देवारा आणि लाइटिंग सुद्धा तुम्ही त्याच्यात करू शकता. त्याचबरोबर हा पण सेम असाच पद्धतीचा, याच्यामध्ये सुद्धा लाइटिंग आहेत का?
त्याच्यामध्ये पण लाईटिंग आहे. हा मीडियम साईज आहे, हा बिग साईज आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
सर्वात मोठी साईज ही आहे 24 इंचेसची, 8500.
आणि हा छोटा?
तो 4500.
ओके. काही आणि बार्गेनिंग वगैरे होतं?
हा थोडंफार बार्गेन करूया आपण.
ओके. आणि जर तुम्हाला असं थोडं चांदी वर्कमध्ये हवं असेल तर तुम्हाला असाही मिळतो. आणि याची काय किंमत आहे?
मेटल वर्कला हा 1200 रुपये ओनली.
मेटल 1200. आणि छोटे छोटे जर तुम्हाला देवारे हवे असतील ना तर छोटे सुद्धा देवारे आहेत.
हा फॅन्सी देवारा आहे, मशीन पॉलिश म्हणते याला.
वाव, खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हा साधारण 2200 रुपयेपर्यंत येणार.
मस्त. आणि हा सेम क्वालिटीचा आहे का हा?
सेम क्वालिटी आहे, लहान साईज आहे, 1500 रुपये.
आणि हा पण एक खूप सुंदर असा देवारा आहे आणि याला मस्त अशी दारं आहेत, दरवाजे आहेत. आणि यात छोटासा अजून एक
कार मंदिर, कारसाठी.
हा कारचा आहे का? हा कितीला आहे?
येस, हा आहे ना 650ला,
650ला. जर तुम्हाला कारमध्ये सुद्धा देवघरा म्हणजे कारमध्ये तुम्हाला असं समोर देव्हारा करायचा असेल आणि त्यात गणपती बाप्पाचा एक छोटासा किंवा तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो वगैरे ठेवायचा असेल तरी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. किती सुंदर आहे हा. काय प्राइस आहे याची?
650 ओनली.
650. ओके. आणि अजूनही तुम्हाला छोट्या छोट्या साईजचे देवारे मिळणार आहेत. आता हे सगळे त्यांनी प्लास्टिकमध्ये खराब होऊ नये म्हणून ठेवलेले आहेत. तर माझ्या राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता की किती सुंदर सुंदर असे देवारे इथे आहेत. याचबरोबर अजूनही बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे मिळतात. त्या म्हणजे हे आसन छोटं, हे छोटं आसन, हे सगळे आसन आहेत ना?
आसन आहे. हे लहान आहे, हा मीडियम आहे आणि हा मोठा आहे.
काय प्राइस आहे याची?
हा येणार 650ला, हा येणार 850ला आणि हा 1250ला,
1250ला.
1250.
आणि याचबरोबर हे सगळे छोटे छोटे पाट सुद्धा आहेत. याचबरोबर पोळपाट पण खूप सुंदर आहे. तिथे पोळपाट सुद्धा आहेत. लाकडी पोळपाट जर तुम्हाला हवे असेल तर ते सुद्धा आहेत. याचबरोबर विळी सुद्धा आहे आणि खूप छान अशी मजबूत तुम्हाला विळी हवी असेल तर तुम्हाला विळी सुद्धा मिळणार आहे. इथे आपण बघू शकतो की किती छान अशी विळी आहे. खोबऱ्यासाठी लागणारी जी विळी असते खोबरं किसण्यासाठी ती सुद्धा इथे छान आहे. मस्त असं मजबूत विळी म्हणूयात आपण ह्याला आणि खूप सुंदर अशी विळी आहे. जवळ तुम्हाला पोळपाट लाटणी मिळणार आहेत. आणि आपण बाहेरच्या साईडला जाऊया कारण बाहेरच्या साईडला सुद्धा खूप सुंदर असे देवारे आहेत. आता हा एक छोटासा देवारा, हे पण कारच आहे.
कार म्हणजे ते पण आहे आणि काराच्यासाठी आहे आणि घराच्या वर दारावर लावायसाठी आहे,
दाराच्या वर तुम्ही हे लावू शकता. बाहेर गावी बाहेर देशात राहत असाल, तुम्हाला तुमच्यासोबत हा असं मंदिर घेऊन जायचं असेल तर हा एक खूप सुंदर ऑप्शन तुमच्यासाठी आहे.
बाहेरगावी न्यायसाठी. फुल
तुम्ही इझिली कॅरी करू शकता, खूप हलका फुलका. आणि प्राइस काय याची?
650,
650 रुपये फक्त. त्याच्यामुळे खूप सुंदर आहे. यामध्ये खूप सुंदर आहे. याबरोबर पाळणा खूप छान आहे. हा कितीला पाळणा आहे?
250.
250ला का? सुंदर पाळणा आहे, आपण बघू शकतो. गोकुळ अष्टमीसाठी खूप सुंदर असा पाळणा आहे. बरोबर इथे छोटंसं मंदिर आहे. हे काय आहे? मंदिरच आहे ना?
तो पण मंदिरच आहे.
हे काय आहे पण?
ते वरती लावायच्या घुमट आहे.
अच्छा, ओके, वाव, स्टीलमध्ये. आणि हे सगळे छोटे छोटे देवघरं तुम्हाला इथे बघायला मिळतात. हे छोटे छोटे आसन सुद्धा आहेत. जर स्टीलमध्ये पाळणा हवा असेल तर पाळणा आहे इथे. जर आसन हवं असेल तर आसन आहे.
आसन.
असं खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे त्यांच्याकडे देवारे आहेत. आपण बघू शकतो हे सगळे बाहेर जे देवारे ठेवले ते किती सुंदररित्या ठेवण्यात आलेले आहेत, किती छान आहेत. त्याचबरोबर हा एक देवारा मला खूप आवडलेला आहे. आपण बघू शकतो की प्लायवूडमध्ये हा देवारा आहे आणि खूपच सुंदर आहे देवारा. आणि इकडची व्हरायटी आणि क्वालिटी म्हणाल तर 10 on 10 आहे. खूप सुंदर म्हणजे सुंदर प्रतीचे देवघर इथे आहेत. आणि आपण बघितलं लेफ्ट हँड साईडला तरी पण किती सुंदर सुंदर आणि छान छान आहेत. तिकडे पण बघितलं तर प्लास्टिकमध्ये सुद्धा देवारा त्यांच्याकडे आहे. माझ्या लेफ्ट हँड साईडला प्लास्टिकमध्ये सुद्धा देवारा ठेवण्यात आलेला आहे. आणि हे सगळे सुंदर देव्हारे तुम्हाला ह्या डीबी या दुकानात मिळतात.
DB furniture.
जर तुम्ही विलेपार्ले ईस्टला आलात तर तुम्हाला नक्की इथे यायचं आहे आणि इथून खरंच ह्या देवघर तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकतात. स्वस्त मस्त रेंजमध्ये छान छान व्हरायटीमध्ये एवढे सुंदर सुंदर देवघर आहेत ना की मन प्रसन्न होईल आणि तुम्हाला घरात नेल्यावर अजून छान वाटेल. नक्की या, व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप प्रेम करा. Thank you so much.